तुमच्याकडे जर गव्हाचं पीठ आणि लाल भोपळा असेल तर हा पौष्टिक नाष्टा तुम्ही झटपट तयार करू शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याचा आज आपण मस्त असा चटपटीत पौष्टिक नाष्टा तयार करणार आहोत. तर इथे मी एक चीर भोपळ्याची काढून घेतलेली आहे, त्याची साल काढली आणि स्वच्छ धुवून घेतलं. यानंतर आता किसून घेते आहे. आपल्याला किती नाश्ता बनवायचा आहे त्यावर हे अवलंबून आहे की आपण किती भोपळा घ्यायला पाहिजे. तर इथे साधारण एक कप भोपळा आपण किसून घेतलेला आहे. यानंतर चार लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, साधारण थोड्याशा मोठ्या आहेत, त्या देखील आपण किसून घेऊया. लसूण जर खात नसाल तर स्किप करू शकता. आता हे सर्व आपलं किसून झालेलं आहे. आता हे किसलेलं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. यानंतर ह्यामध्ये मी तीन मिरची बारीक चिरून घातल्यात, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता इथे मी वाटून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ असं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी राहता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे. आता एका परातीमध्ये आपण काढून घेऊया हे सर्व. इथे बघा, लाल भोपळा जो आहे तो एकदम स्मूथ मी वाटून घेतलेला आहे. याकरताच मी ते किसून घेतलं होतं, फोडी करून नाही घेतल्या. नंतर इथे एक मध्यम आकाराचा बटाटा मी उकडून घेतलेला आहे, तो देखील किसून घेणार आहोत. आता बटाटा तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालू शकतो, पण बटाट्यामुळे आपला नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट आणि स्वादिष्ट तयार होतो. तर इथे मी एक बटाटा ह्यामध्ये घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. यानंतर ह्यामध्ये दोन टेबलस्पून, दोन मोठे चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, पाव चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे, दोन चिमूटभर इतका हिंग घालूया आपण ह्यामध्ये. चवीनुसार ह्यामध्ये आपण मीठ घालूया. दोन मोठे चमचे मी इथे तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि लागेल इतकं गव्हाचं पीठ ह्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. आता भोपळ्याच्या मध्ये किती मॉइश्चर आहे त्यानुसार इथे आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. त्यामुळे सध्या मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे. आवश्यकता वाटली तर आपण पीठ वाढवू शकतो. तर इथे बघा, हे पीठ जे आहे ते मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं अजून मी गव्हाचं पीठ घालते आहे. तर दीड वाटी इथे गव्हाचं पीठ मला लागलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि चांगलं हे पीठ मळून मळून तयार करून घेते. तर इथे हे पीठ जे आहे ते मळून मळून मी तयार केलेलं आहे. अर्धा चमचा ह्यावर साजूक तूप घातलेला आहे आणि आता हे मस्त असं मळून घेते पुन्हा. एकदम स्मूथ पीठ मी इथे तयार केलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून एक पाच सात मिनिटं आपल्याला विश्रांती द्यायची आहे.
पाच सात मिनिटांनंतर पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आणि यानंतर आता आपण आपला नाश्ता तयार करणार आहोत. तर इथे थोडासा पीठ मी काढून घेतलेला आहे, ह्याचा एक गोळा तयार करून घेते. या पद्धतीने असे गोळे तयार करून घेतले. आता आपल्याला ह्याचा पराठा तयार करायचा आहे. तर गव्हाच्या सुक्या पिठामध्ये मी हे घोळवून घेतलं. यानंतर ह्याची छोटी चपाती लाटून घेऊ आपण. आज आपण ह्याचा मस्त असा पराठा तयार करणार आहोत. तर इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता यावर मी साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे हा पराठा छान लागतो, त्यामुळे साजूक तूप वापरा शक्यतो, तेलही वापरू शकता. यानंतर गव्हाचं सुकं पीठ मी ह्यावर घातलेलं आहे आणि याचा आपण याला आता फोल्ड करून घेणार आहोत. तर तुम्ही चौकोनी त्रिकोणी कसाही पराठा इथे तयार करून घेऊ शकता. तर आता मी इथे चौकोनी पराठे तयार करते या पद्धतीने. चला तर मग आता गव्हाचं सुकं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि यात घोळवून घेतल्यानंतर आपण चौकोनी पराठा लाटून घेणार आहोत. या पराठ्यामध्ये आपण पाण्याचा कुठेही वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे पराठे जे आहेत ते तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता. तर चौकोनी पराठा लाटून घेते आहे मी. पराठे छोटे छोटेच आपण तयार करणार आहोत. हे बघा, असा मस्त हा पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे पराठे तयार करणार आहोत. इथे तवा गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तूप घातलं आणि आता पराठे आपण शेकून घेऊया. दोन मिनिटांनंतर ह्याला उलट केलेला आहे. मध्यम आचेवर अगदी मस्त हे पराठे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. असं दाबत दाबत मस्त असा पराठा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वरून मी तूप लावलेलं आहे, तेलही लावू शकता. आणि मस्त हे पराठे जे आहेत ते अतिशय सॉफ्ट आणि स्वादिष्ट तयार होतात. घरातील लहान मोठी मंडळी सर्वच आवडीने खातील असा हा पराठा तयार होतो. पराठा सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये बटाटा उकडलेला घाला, म्हणजे मग पराठे खूप छान बनतात आणि मुलांना देखील आवडतील. तर हा पहिला पराठा आपला मस्त असा तयार झालेला आहे. याला प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. बघा, अतिशय स्वादिष्ट असा हा पराठा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरा पराठा शेकून घेणार आहोत. घेतलेल्या साहित्यामध्ये दहा पराठे तयार होतात. भोपळ्याची भाजी म्हटलं की मुलं तर तोंडात घालत नाहीत, काही मोठे माणसं पण त्यांना सुद्धा भोपळा आवडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर पराठा तयार केलात तर सर्व आवडीने खातील, इतका मस्त हा पराठा तयार होतो. भोपळ्याच्या तुम्ही घाऱ्या पण बनवू शकता, पण त्यासाठी तेल जास्त लागतं. हा कमी तेलाचा मस्त असा हा पौष्टिक नाश्ता तयार होतो.
चला तर मग दुसरा पराठा पण आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे दहीसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत हा पराठा खाऊ शकता. मस्त तयार, नुसताही खूप छान लागतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा किती सॉफ्ट हा पराठा तयार झालेला आहे. अगदी खुसखुशीत हे पराठे तयार होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.